नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, या मैदानाची आतुरता अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी बघत होते. या मैदानामध्ये मित्रांनो एकूण 45 गट पळाले. लवकर मित्रांनो मैदान चालू झालं असं वाटलं होतं, परंतु पावसामुळे मित्रांनो थोडं उशिरा मैदान चालू झालं आणि त्याच्यानंतर मित्रांनो एकूण 45 गट पळाले आणि 7 मला वाटते सेमी पळाले. गटाला पण आपल्याला काटाकीर लढती बघायला भेटल्या, सेमीलासुद्धा मित्रांनो काटाकीर लढती बघायला भेटल्या आणि मित्रांनो आत्ता फायनल फेरा झाला त्याच्यामध्ये सुद्धा काटाकीर लढत बघायला भेटली. मित्रांनो, प्रेक्षक पुढे आल्यामुळे समजत नाही नक्की कोणती गाडीने एक नंबर केला आहे, परंतु मित्रांनो जी बकासूरच्या गाडी साईडला जी 5 नंबर तासावरती जी गाडी होती त्या गाडीने मित्रांनो ती गाडी सर्वात पुढे वाटत आहे आणि त्याच गाडीने मित्रांनो असं वाटत आहे एक नंबर केला आहे. तरीसुद्धा मित्रांनो सर्व गोष्टी बघितल्या जातील, ड्रोन व्ह्यू बघितला जाईल, त्याच्यानंतर सुट्टीच्या इथे बघितलं जाईल. सर्व गोष्टी मित्रांनो बघून कमिटी आणि जे कोणी पंच असतील तर निर्णय घेतील. तर कशी वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो 5 नंबर तासावरतीच गाडी सर्वात पुढे होती. बघूया आता निकाल. धन्यवाद.